नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर आर आर बी ग्रुप डीच्या एक्झाम या ठिकाणी चालू आहेत. प्रत्येक एक्झामला जी जी प्रश्न या ठिकाणी येतात ती सर्व प्रश्न आपण या ठिकाणी सांगत आहोत. सो आत्ता ज्या काही जानेवारीमध्ये एक जानेवारीपासून ते आत्तापर्यंत ज्या काही शिफ्ट झाल्यात तर त्या शिफ्टमध्ये असे काही मोजके प्रश्न रिपीट रिपीट झालेले आहेत. एक म्हणा किंवा जवळपास चार ते पाच पाच शिफ्टला या ठिकाणी काही प्रश्न हे रिपीट झालेले आहेत. सो काही प्रश्न रिपीट झालेले, त्यानंतर काही प्रश्न आलेले, अशा सर्व प्रश्नांची आज आपण उजळणी करणार आहोत, जेणेकरून इथून ज्या काही शिफ्ट होतील त्याच्यामध्ये सुद्धा हे प्रश्न त्या ठिकाणी रिपीट आले तर तुमचं उत्तर चुकू नये, तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित गुण त्या ठिकाणी मिळावेत. सो व्हिडिओ पाहण्या अगोदर सर्वात अगोदर सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि ज्या काही शिफ्टचे प्रश्न वगैरे जर हवे असतील, ज्यांचा कोणाचा पेपर असेल तर खूप सारे प्रश्न रिपीट होत आहेत. सो कॉन्टॅक्ट वगैरे करून द्या. फी त्याची आहे, पेड आहे ते, बट परवडेल अशी फी आहे. शेवटच्या दिवसामध्ये ते वाचलात तर कुठं ना कुठं तुमचे मार्क्स त्या ठिकाणी वाढतील. तर पाहूयात, वन लाईनर आहेत, जास्त वेळ आपला खर्च वगैरे होऊ नये म्हणून. तर जून दोन हजार पंचवीसमध्ये पी एस सीचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर अनाहत सिंह यांना जे आहे ते त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि हे कुठल्या खेळाशी संबंधित आहेत? स्क्वॉश या खेळाशी ते संबंधित होते. तर पी एस सीचं पूर्णरूप वगैरे काय आहे? तर प्रोफेशनल स्क्वॉश असोसिएशन हा त्याचं काय आहे पूर्णरूप त्या ठिकाणी आहे. परत काय दिलं की खानकेस्ट सैन्य अभ्यास कोणत्या देशात झाला? तर मंगोलिया. अजून एक तुम्हाला सांगतो महत्त्वाची बाब, ती नोट डाऊन करून घ्या. भारतानं ज्या ज्या देशासोबत सैन्य अभ्यास केला आहे त्यावर जेवढे होतील तेवढे प्रश्न काढा, जेवढे झाले तेवढे. ओके. परत खानकेस्ट नावाची जी काही दोन हजार पंचवीसावीची कितवी आवृत्ती वगैरे होती तर ती होती बावीसावी. त्यासोबत Laureus World Sportsman of the Year Rodri यांना मिळाला, तर फुटबॉलचे ते खेळाडू आहेत. परत जियांग युआनला कुठला पुरस्कार मिळाला? तर स्पोर्ट पर्सन विथ डिसेबिलिटी या नावाचा पुरस्कार जो आहे त्याचे ते मानकरी ठरलेले आहेत. परत ॲक्सिओम फोर मोहिमेसाठी निवडलेला भारतीय कोण? तर त्यांचं नाव आहे शुभांशु शुक्ला यांची जे आहे ते निवड करण्यात आली. परत हे कुठल्या संस्थेशी संबंधित? इस्रो. परत गरम अन्नाचा वास लांब का येतो? तर तापमानामुळे त्याचं जे आहे ते विसरण वाढतं. ओके, डिफ्युजन वगैरे. परत प्लास्टर ऑफ पॅरिसचं रासायनिक सूत्र लक्षात ठेवा, हा खूप साऱ्या परीक्षेमध्ये रिपीट रिपीट आला आहे. सो याचं जे काही सूत्र आहे ते लक्षात ठेवा. ओके, हां. परत पी ओ पीचं रासायनिक नाव कॅल्शियम सल्फेट हेमिहायड्रेट. त्यानंतर फ्लेमिंगच्या उजव्या हाताच्या नियमात तर्जनी काय दर्शविते? चुंबकीय क्षेत्र. फ्लेमिंगचा डाव्या हाताचा जो काही नियम आहे त्यावर पाठांतर करा.
परत डाव्या हाताचा अंगठा बलाची दिशा दर्शवतो. परत मधलं जे बोट आहे ते प्रवाहाची. रिलेटेड क्वेश्चन टाकलेत. त्यानंतर निलंबन कुठल्या प्रकारचं मिश्रण आहे? तर जे आहे ते विषमांगी मिश्रण आहे. ओके, मिश्रण वगैरे आहे. परत बेरेलियमचा अनुअंक वगैरे किती आहे? आणि परत परत सांगतोय, आता तुम्ही या ठिकाणी एक्झाम दिली असेल आर आर बी ग्रुप डीची दोन हजार पंचवीसला आणि दोन हजार सव्वीसची सुद्धा जाहिरात निघालेली आहे. तर परत परत सांगतोय, दोन हजार सव्वीससाठी दोन हजार पंचवीसचे सगळे प्रश्न ॲनालिसिस करा आणि या दोन हजार पंचवीसमध्ये जे काही शिफ्ट झालेत त्या काही शिफ्टचे प्रश्न आपल्याकडे उपलब्ध आहेत, ते तुम्हाला अवश्य म्हणण्यापेक्षा शंभर टक्के उपयोगी पडतील दोन हजार सव्वीससाठी. सो वेळ न गमावता लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून मिळून घ्या. परत सक्षम अंगणवाडी दोन पॉईंट झिरोचा मुख्य उद्देश कुपोषण निर्मूलन, हे करंट अफेअरचे. परत गतीज ऊर्जेचं सूत्र काय आहे? तर one divided by two M V square वगैरे. परत ऑनलाईन गेमिंग नियमन विधेयक केव्हा मांडलं? तर दोन हजार पंचवीसमध्ये. त्यानंतर आवर्त सारणीत एकूण किती नैसर्गिक मूलद्रव्य आहेत? तर चौऱ्याण्णव त्या ठिकाणी नैसर्गिक मूल मूलद्रव्य विचारलं आहे. ओके. परत आधुनिक आवर्त सारणी कोणी मांडली? मोसले यांनी. परत मानवी शरीरातली सर्वात मोठी ग्रंथी यकृत. रक्ताचा पी एच मान सेवन पॉईंट फोर असतो. परत जीवनसत्व एच्या अभावामुळे रातांधळेपणा नावाचा हा रोग त्या ठिकाणी होत असतो. परत ओहमचा नियम काय आहे? तर V is equals to I into R वगैरे. ओके, लक्षात ठेवा, याद्वारे ते सूत्राद्वारे काढलं जातं. परत कार्य मोजण्याचं एकक जूल आहे. ध्वनीची तीव्रता डेसिबलमध्ये मोजतात. परत प्रकाशाचं परावर्तन होण्यासाठी पृष्ठभाग कसा हवा आहे? तर गुळगुळीत आणि चकचकीत त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तर बहिर्वक्र भिंगाचा वापर कशासाठी? तर दूरदृष्टीता असेल तर बहिर्वक्र. ओके. परत अंतर्वक्र आरसा कुठे वापरला जातो? तर वाहनांच्या हेडलाईटमध्ये जो आहे तो अंतर्वक्र नावाचा आरसा त्या ठिकाणी यूज करतात. परत गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? तर न्यूटन यांनी लावला आहे. पाण्याचा गोठणबिंदू शून्य अंश सेल्सिअस. परत सौर ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत कोण करते? तर सौर सेल. परत अणुबॉम्ब कुठल्या तत्वावर आधारित आहे? तर केंद्रीय विखंडन किंवा फिशन वगैरे त्याच्यावरती आधारित आहे. परत मानवी डोळ्यातील कोणत्या भागावर प्रतिमा तयार होते? तर दृष्टीबदल. आणि परत सांगतोय, डेलीचे जे काही प्रश्न आहेत ते मी या ठिकाणी घेऊन येईन. फक्त तुमचं एवढंच काम आहे की या व्हिडिओला फक्त पन्नास लाईक आवश्यक आहेत. ओके, हां, जोपर्यंत एक्झाम होतील त्या सर्व एक्झामचे मी या ठिकाणी ॲनालिसिस करून देईन. परत इन्सुलिनच्या कमतरतेमुळे मधुमेह. परत विजेच्या दिव्यात टंगस्टन नावाची तार. सर्वात हलका वायू हायड्रोजन आहे. परत पेन्सिलमध्ये काय असतं? ग्रॅफाईट. डायनामॅचो शोध वगैरे कोणी लावला? तर मायकल फॅरडे. पेशीचा शोध रॉबर्ट हुक. रक्तगटाचा कार्ल लॅन्स्टर सॉरी लँडस्टेनर ना हां. परत तांबड्या रक्तपेशीची निर्मिती वगैरे कुठे तयार होतात किंवा निर्मिती कुठे होते? तर बोन मॅरोमध्ये. वातावरणात सर्वात अधिक असलेला वायू नायट्रोजन, ज्याचं प्रमाण आहे अठ्याहत्तर टक्के. परत एड्सचा विषाणू आहे एच आय व्ही. परत शक्तीचं एकक आहे वॅट. त्यानंतर सोनार कशासाठी वापरतात? तर सोनार समुद्राची खोली मोजण्यासाठी यूज केलं जातं. परत भूकंपाची तीव्रता सिस्मोग्राफने मोजली जाते. परत लिटमस पेपर अंमलात कोणत्या रंगाचा होतो? तर लाल रंगाचा त्या ठिकाणी होतो. परत हायड्रोजनचा अणुअंक एक आहे. नैसर्गिक वायूचा मुख्य घटक कुठला? मिथेन. त्यासोबत बघायला गेलं तर गंजणे ही कुठल्या प्रकारची प्रक्रिया आहे? तर ऑक्सिडीकरण जर झालं तर ते गंजत असतं. परत मानवी शरीरातील हाडांची एकूण संख्या किती? दोनशे सहा. परत हृदयविकाराचा झटका टाळण्यासाठी काय कमी करावे? तर कोलेस्ट्रॉल जे आहे ते कमी करणं आवश्यक आहे. परत सी जीवनसत्वाचा मुख्य स्रोत लिंबू आणि आवळा हे मुख्य स्रोत त्या सी जीवनसत्वाचे आहेत. दाबाचं एकक पास्कल आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर निरोगी डोळ्यासाठी स्पष्ट दृष्टीचे अंतर किती आहे? तर पंचवीस सेंटीमीटर ते तेवढं त्याचं अंतर आहे. परत सौरमालेत सर्वात मोठा ग्रह गुरु आहे. ओके. विद्युत प्रवाह मोजण्याचं साधन कुठलं आहे? तर ॲमीटर. त्यानंतर आम्ल पर्जन्यासाठी कारणीभूत वायू एस ओ टू आणि एन ओ टू. ओके. परत ओझोन थराचा नाश कशामुळे होतो? तर सी एफ सी किंवा याला आपण काय म्हणतो? क्लोरोफ्लोरोकार्बन्स. ओके. हां. त्यानंतर जिप्समचं रासायनिक सूत्र परत C A S O four two H two O वगैरे. बेरीबेरी हा रोग बी वन जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. त्यानंतर रक्ताभिसरण प्रक्रियेचा शोध विल्यम हार्वे यांनी लावला आहे. परत मिथेनचं रासायनिक सूत्र सी एच फोर आहे. त्यानंतर सर्वात कठोर पदार्थ हिरा आहे. त्यासोबत आवर्त सारणीत हॅलोजन गट कुठला? सतराव्या गटामध्ये आहे. परत विजेच्या इस्त्रीत कुठली तार असते? तर नायक्रोमची तार त्या ठिकाणी असते. ओके. हे सगळे प्रश्न आलेले आहेत. जेवढं होईल तेवढं अशा सर्व प्रश्नांचा सराव करा. बहुतेक तरी मी खूप सारे प्रश्न माझ्या चॅनलवरती अपलोड करून दिलेत, एक वेळा व्हिजिट करा. परत रडारचा वापर विमानाचा मार्ग शोधण्यासाठी करतात. त्यानंतर पाण्याचा उत्कलनांक बिंदू आहे उकळणं बरं शंभर अंश सेल्सिअस. परत स्वयंचलित वाहनांमध्ये कोणत्या आरशाचा वापर करतात? तर बहिर्वक्र. आणि ग्लुकोजचं सूत्र वगैरे काय आहे? तर C C six H twelve zero six वगैरे. त्यानंतर परत आधुनिक आवर्त सारणीत एकूण किती आवर्त आहेत? तर सात आहेत आणि गण अठरा आहेत. ओके. राजवायू कुठल्या गणात येतो? अठराव्या. अल्कली धातू पहिल्या गणात येतात. हे काही रिलेटेड क्वेश्चन आहेत. परत डोबेनायरनच्या त्रिकुटाचा नियम काय सांगतो? तर मधल्या मूलद्रव्यकांचा अणुभारांक हा इतर दोन मूलद्रव्यांकाच्या सरासरी इतका वगैरे असतो. ओके, लक्षात ठेवा. परत जी काही न्यूलंड्सची अष्टकं आहेत तर त्या नियमामध्ये ती कुठंपर्यंत लागू होतात? तर कॅल्शियमपर्यंतच ही न्यूलंड्सची अष्टकं वगैरे लागू होतात. ओके, हा नियम वगैरे आहे. परत मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीत कशाला प्राधान्य दिलं? तर अणुभारांकाला दिले, म्हणजे ॲटॉमिक मास नंबरला. त्यानंतर विभवांतर म्हणजेच पोटेन्शियल डिफरन्स मोजण्याचं एकक व्होल्ट आहे. त्यासोबत रेझिस्टन्स ओहममध्ये मोजतात. परत घटाचे चिन्ह परिपथात कसे दाखवतात? सेल जे असतात ना, हां, तर एक लांब एक छोटी रेष वगैरे दाखवलं जातं. परत याच्यामध्ये फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम कशासाठी वापरतात? तर प्रवर्तित विद्युत प्रवाहाची दिशा शोधण्यासाठी तो वापरला जातो. परत जनित्र कोणत्या ऊर्जेचं रूपांतर विद्युत ऊर्जेत करतं? तर यांत्रिक ऊर्जेचं. परत जे काही विद्युत चलित्र असतं, जसं की मोटार, कोणत्या नियमावर आधारित आहे? तर फ्लेमिंगचा जो काही डाव्या हाताचा नियम आहे त्याच्यावर ते आधारित आहे. परत सोलेनोमाइड म्हणजे काय? तर तांब्याच्या तारेचं जे काही नळाकार गुंडाळी असते त्याला सोलेनोमाइड या नावानं ओळखतात. परत भिंगाची शक्ती डायप्टरमध्ये मोजतात. प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना वागतो याला काय म्हणतात? तर प्रकाशाचे अपवर्तन त्याला म्हटलं जातं. ओके, इंद्रधनुष्य कुठल्या प्रकारच्या गुणधर्माचं वहन करतो किंवा उदाहरण वगैरे आहे तर अपस्करणचं ते आहे. परत निरपेक्ष अपवर्तनांक नेहमी कितीपेक्षा जास्त असतो? तर हा एकपेक्षा जास्त त्या ठिकाणी असतो. परत याच्यामध्ये डोळ्यातील कोणत्या पेशी रंगाची जाणीव करून देतात? तर शंकुपेशीची जाणीव करून देतात. परत वृद्धदृष्टीता दूर करण्यासाठी कुठले भिंग वापरतात? तर द्विनाभीय भिंग त्या ठिकाणी यूज केलं जातं. परत धावण्याच्या शर्यतीत वेळेचं अचूक मापन करण्यासाठी काय वापरतात? तर स्टॉपवॉच, हा सोपा आहे. परत न्यूटनच्या गतिविषयकचा पहिला नियम जडत्वाशी संबंधित आहे. परत संवेग म्हणजे काय? तर वस्तुमान आणि वेग यांचा जर गुणाकार केला तर संवेग त्या ठिकाणी मिळून जातो, मोमेंटम वगैरे. परत असे खूप सारी प्रश्न आहेत, जवळपास याच्यामध्ये एक दीडशे प्रश्न आहेत किंवा एकशे पंचवीस आहेत. ओके, बाकी तुम्ही पाहून घ्या जमलं तर, आणि सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर करून घ्या. अशाच पद्धतीचे प्रश्न मी तुम्हाला परीक्षेपर्यंत, परीक्षा झाल्यानंतर दोन हजार सव्वीससाठी सुद्धा प्रोव्हाइड करून देईन. आणि सबस्क्राईब वगैरे केलं नसेल तर करून घ्या. बाकी तुम्हाला भेटेन अशाच व्हिडिओसोबत. बाकी पाहूयात नवीन सिरीजचे नवीन प्रश्न उद्याच्याला. धन्यवाद.